नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी कादंबरी आणि आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि आज आपल्या सोबत आहेत आज मराठीचे संपादक अविशांत कुंकरजी.
हं.
राज्यामध्ये मुख्यमंत्री निवड आणि सरकार का स्थापन होत नाही, काय सांगाल?
गेल्या आठ दिवसापासून खरी गोष्ट आहे की आठ दिवस झालं तरी सरकार स्थापन होत नाही. जनतेने भरभरून मोठा प्रतिसाद दिलाय आणि सरकार स्थापन होत नाही. एकीकडे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिलाय आणि ते सरळ आपल्या गावी निघून गेलेत राजीनामा दिल्यानंतर. आणि भारतीय जनता पार्टी अजूनही आपल्या नेत्याची निवड करीना, गटनेता निवडीना, त्यामुळे सरकार होईना. एकीकडे अजून विरोधकांच्या जागा कमी आल्या, त्यामुळेच हे सरकार मुख्य पद, मेन मंत्रीपद, चांगले खाते आपल्याला मिळत नाहीत, त्यामुळेच यावरून चर्चा सुरू आहे, बैठका सुरू आहेत, परंतु अजूनही मुख्यमंत्री पदासाठी निवड होत असताना दिसून येत आहे. त्यामुळे जनतेला मुख्यमंत्री नेमका कधी होणार असा प्रश्न आणि चर्चा सध्या.
तर जनतेने महायुतीला भरभरून प्रेम दिला आहे आणि सरकार का स्थापन होत नाही, काय सांगाल?
खरं आहे की गेल्या काही दिवसामध्ये जी चर्चा होती, महायुती आणि महाविकास आघाडीच्या जोरदार सभा झाल्या, त्यामध्ये महायुतीचं सरकार येणार का महाविकास आघाडीचं सरकार येणार अशी चर्चा होत होती. अनेक सर्वे झाले होते, काही सर्वे ते महाविकास आघाडीच्या बाजूने दाखवले जात होते तर काही महायुतीच्या बाजूने दाखवले जात होते. परंतु यामध्ये भरभरून महा लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या जागा निवडून आल्या, प्रथम क्रमांकाने भारतीय जनता पार्टीच्या आल्या आणि तिसऱ्या क्रमांकावर अजित पवार गटाच्या जागा आल्या. परंतु मुख्यमंत्री कोणाचा करायचा, आमचा करायचा की दुसऱ्या पक्षाचा करायचा, अशा तीन पक्षामध्ये चर्चा सुरू आहेत. दिल्ली वारी सुरू आहे, अजूनही त्यांचा नेता निवडला जात नाही. आणि जर विरोधकांच्या जर अशा जागा आल्या असत्या तर खरंच इतक्या दिवस यांनी वाट पाहिली असती का, असाही प्रश्न मनामध्ये पडत आहे.
जर महाविकास आघाडीच्या जागा आल्या असत्या तर केंद्राने ही बाब खपून घेतली असती का, काय वाटतंय?
हा हा प्रश्न अगदी बरोबर विचारला की जर महाविकास आघाडीच्या एवढ्या जागा निवडून आल्या असत्या तर केंद्राने ही बाब कदाचित खपून घेतली नसती, कारण की दोन ते तीन दिवसाचाच अवधी होता. तेवीस तारखेला याचा निकाल लागला आणि वीस तारखेला मतदान झालं आणि मुख्यमंत्रीची निवड अवघ्या काही दिवसावर होणार होती. या काळामध्ये जर बहुमत सिद्ध करता आलं नसतं तर केंद्राने नक्कीच राष्ट्रपती राजवट लावली असती, अशी चर्चा मागील काही दिवसापासून माध्यमामध्ये होती. ही बाब पण कदाचित खरी ठरली असती, परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही. महायुतीचं सरकार आलं आणि हे सरकार स्थापन होत असताना इतके दिवस लागत आहेत, ही खरेच शर्मेची बाब आहे. केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आले आणि त्यांना मुख्यमंत्री निवडायला आठ आठ दिवस लागत आहेत.
ही दुर्दैवाची बाब आहे.
तर हे झालं सगळं. तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे का देवेंद्र फडणवीस?
हा बरोबर आहे. सध्या एकनाथ शिंदे तर तत्कालीन मुख्यमंत्री होतेच, त्यांनी सुरुवातीलाच राजीनामा दिला आणि आपल्या गावी निघून गेले. आता सुद्धा ते महत्वाचे खाते मिळवण्यासाठी पाठपुरावा चालू आहे, परंतु दुसरीकडे त्यांनी सांगितलं जातं की मी आजारी आजारी असल्यामुळेच मी इकडे येऊ शकत नाही बैठकीला, परंतु राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होतील अशी चर्चा होत आहे. कारण की मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या जागा जिंकल्या आहेत, त्यामुळे सर्व भारतीय जनता पार्टीचे उद्या होणाऱ्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल आणि दोन उपमुख्यमंत्री होतील. जरी एकनाथ शिंदे आज सांगत असले मी हे पद स्वीकारणार नाही, परंतु सर्व आमदारांनी एकनाथ शिंदेचे सांगितले की उपमुख्यमंत्री पद घ्या आणि अन्य काही मंत्रीपद आपण घ्या, सत्तेमध्ये सहभागी व्हा असं सांगितलं जाते. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस परवा दिवशी पाच तारखेला शपथ घेतील, यात जवळपास निश्चित असल्याचं सांगितलं जातं.
तर हे झालं राज्याचं. आता तुम्हाला बीड जिल्ह्याचं काय वाटतंय, कोण होईल मंत्री, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे का सुरेश धस?
हा आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्याच्या मंत्रिमंडळाची निवड झाल्यानंतर बीड जिल्ह्यावर ही संपूर्ण चर्चा होणार आहे. सध्या तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे धनंजय मुंडे सुद्धा मोठ्या मताधिकाने विजय झालेत आणि धनंजय मुंडे हे अजित पवार गटाकडून येत असल्यामुळे अजित पवार या मंत्रिमंडळात धनंजय मुंडे यांची नक्कीच मंत्रिपदी वर्णी लागेल. परंतु भारतीय जनता पार्टीकडून देवेंद्र फडणवीस नेमके कोणाला संधी देतात हेही बाब महत्त्वाची असणार आहे. कारण की पंकजा मुंडे या विधान परिषदेवर निवडून आले आहेत, परंतु मागील काही दिवसापासून भारतीय जनता पार्टीने असा एक नियम केला होता की विधान परिषदेवर निवडून येणारे जे आमदार आहेत त्यांना मंत्री होता येणार नाही. मागील सहा वर्ष सुरेश धस हे विधान परिषदेवर आमदार होते, त्यांना पण मंत्री होता आलं नाही, त्यांना मंत्री होता आले नाही. पण आपण असं जरी बोलत असलो तरी विधान परिषदेवर उद्धव ठाकरे हे देखील विधान परिषदेवर असतानाच त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं होतं. पण भारतीय जनता पार्टीचा नियम वेगळा आहे, त्यामुळे ऐनवेळी नियम तोडून पंकजा मुंडेंना सुद्धा ते मंत्रिपद देऊ शकतात. दुसऱ्याकडे विचार केला जातो जाती समीकरणाचा की ओबीसी आणि मराठा असा विचार केला तर सुरेश धसांना पण मंत्रिपद देऊ शकतात, कॅबिनेट मंत्रिपद. सुरेश धसांच्या मोठ्या प्रमाणात समर्थकांनी वेगवेगळ्या देवाच्या ठिकाणी साकडं घातलं की सुरेश धसांना मंत्री करावं. सुरेश धस पण सत्याहत्तर हजार मतांनी विजय झाले. त्यामुळे सुरेश धसांचा पण विचार होऊ शकतो. देवेंद्र फडणवीसांच्या मनात आलं तर कॅबिनेट मंत्रीपद हे सुरेश धसांना पण देऊ शकतात. भारतीय जनता पार्टी पक्ष जर संपूर्ण जिल्हाभरात वाढवायचा असेल, कारण की एक दोन जागा केज आणि आष्टीच्या या दोनच जागा जिंकलेल्या आहेत, त्यामुळे बीडला अन्य आणखीन एक दुसरं मंत्रीपद दिलं जाऊ शकतं. एक काळ असा होता की शरद पवार ज्यावेळेस त्यांचं सरकार असताना बीड जिल्ह्यात तीन तीन मंत्री होते, प्रकाश सोळंके, अजून विमल मुंदडा आणि जयदत्त क्षीरसागर असे तीन तीन मंत्री केले जायचे. तसं कदाचित वाटलं तर दोन कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री पण देऊ शकतात, जर तर विषय. त्यामुळे सध्या तरी काय सांगता येत नाही, परंतु देवेंद्र फडणवीस जो ठरवतील निर्णय तो नक्कीच जिल्ह्याचा फायदेशीर असेल असं मला वाटतं.
यात बीड जिल्ह्याला दोन मंत्रिपद भेटले तर त्याचा काय फायदा होईल?
आणि नक्कीच बीड जिल्ह्याला जर दोन मंत्रिपद भेटले तर नक्कीच फायदा होईल. विकास कामामध्ये बीड जिल्हा अनेक दिवसापासून मागासलेला आहे. हा दुष्काळी पट्ट्यातला जिल्हा आहे. या भागातले ऊसतोड मोठ्या प्रमाणात बाहेर जिल्ह्यामध्ये जात आहेत. अनेक तालुक्यांच्या गावाला एम I D C नाही, तरुणांना रोजगार नाही. एम I D C झाल्या तर मोठ्या प्रमाणात तरुणांना रोजगार मिळू शकतो. तसेच विविध खेळाडूंसाठी तालुका क्रीडा संकुलन नाही, नाट्यगृह नाही. या भागातले अनेक कलाकार पुणे मुंबईला जाऊन आपलं नाव चमकवत आहेत, परंतु जे ग्रामीण भागातले कलाकार आहेत त्यांना चांगलं व्यासपीठ मिळत नाही. अशासाठी जर नाट्यगृह केले तर प्रत्येक गावातून कलाकार निर्माण व्हायला फायदा होईल. आष्टीसारख्या ग्रामीण भागातला अविनाश साबळे नावाचा खेळाडू हा ऑलिम्पिकमध्ये भारताला त्यांनी मेडल मिळवून दिले, पण आष्टीसारख्या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून क्रीडा संकुलन नाही. हे स्टेडियम जर झालं तर नक्कीच ऑलिम्पिक दर्जाचे खेळाडू या ठिकाणाहून घडतील. अनेक राज्य राष्ट्रीय खेळाडू या भागातून तयार झालेत, परंतु हक्काचं मैदान नसल्यामुळे सराव करायला विद्यार्थ्यांना, खेळाडूंना अडचणी येते. दरवर्षी तालुकास्तरीची स्पर्धा अक्षरशः एखाद्या शाळेच्या मैदानावर घ्यावं लागते आणि ते शाळेत शाळा सुरू असताना पण अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे या राज्यकर्त्यांना कुठंतरी याबाबत विचार करणं गरजेचं आहे. खेळाडूंना मैदानं निर्माण करून देणं गरजेचं आहे. पन्नास पन्नास वर्ष झाले तरी हे देखील स्टेडियम करू शकत नाही. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवाची बाब नाही. या भागातले मोठ्या प्रमाणात ऊसतोड करायला बाहेर लोक जात आहेत आणि ही ऊसतोड स्थलांतर रोखू शकत नाहीत. दरवर्षी ऊस तोडायला जा, कोयते घासून ठेवा, असल्याच भाषा केल्या जातात. त्यामुळे कुठेतरी ह्या राज्यकर्त्यांनी ही ऊसतोडला जाण्यासाठीची भाषा आहे ती थांबली पाहिजे. या भागातच ऊस घातला पाहिजे, या भागातलेच कारखाने सुरू झाले पाहिजेत, या भागात कायमस्वरूपी पाणी आलं पाहिजे, असे सर्व महत्त्वाचे बाब आहेत. आणि या जे दोन मंत्री होतील त्या मंत्र्यांनी या मतदारसंघांमध्ये कुठलेही राजकारण, कुठलेही मतभेद न ठेवता विकासासाठी भांडून आपल्या या जिल्ह्याचा फायदा करून घेतला पाहिजे असं मला वाटतं.
ह्या मुलाखतीच्या शेवटी काय सांगाल?
शेवटी हेच सांगेल की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मंत्रिपदाची निवड होणार आहे. लवकरच हिवाळी अधिवेशन होणार आहे आणि या हिवाळी अधिवेशनानंतर संपूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि त्यामध्ये बीड जिल्ह्यातल्या दोन जणांना मंत्रिपद मिळू शकतं अशी शक्यता सर्वत्र व्यक्त केली जात आहे. कारण की अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे आणि भारतीय जनता पार्टीकडून पंकजा मुंडे अन्यथा सुरेश धस यांना संधी दिली जाऊ शकते आणि ह्या निवडी अशा पद्धतीने होतील. जिल्ह्याला नक्कीच दोन पत्री दोन मंत्री मिळतील असं आशा वाटत आहे. हम्म.
तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल धन्यवाद.
हो.
पाहत राहा Aaj Marathi. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.